ज्या उपेक्षित घटकांसाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहून घेतले अशा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे स्मारक तरुणांसाठी ऊर्जादायी व प्रेरणादायी ठरणार आहे, असे आपले अनमोल विचार प्राध्यापक अनिल नरसिंगे यांनी मांडले. ते महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक जयंती उत्सव कार्यक्रमात जयंती व महात्मा फुले स्मारक स्थळाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या प्रसंगी उद्घाटक म्हणून सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले, कार्यक्रमाचे अध्यक्ष बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष रत्नदीप गोरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे, व्याख्याते म्हणून गोविंद जाधव, हेमंत धानोरकर, बालासाहेब मसने आदी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. या अनोख्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष गोरे, उपाध्यक्ष रामेश्वर खाडे, गणेश राऊत, सचिव संजय साळवे, कोषाध्यक्ष बालासाहेब मसने, संघटक सुनील नरसिंगे, सल्लागार विजय कचरे, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर मिलिंद ढगे यांनी या अनोख्या कार्यक्रमासाठी प्रचंड कष्ट घेतले.
उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय ज्ञानेश्वर कांबळे सर, तसेच या कार्यक्रमासाठी व्याख्याते म्हणून उपस्थित असलेले प्राध्यापक गोविंद जाधव सर, आमचे मित्र हेमंत धानोरकर सर, बालासाहेब मसने सर, सर्वप्रथम सर्व महामान्यांना मी वंदन करतो व मी माझं मनोगत या प्रसंगी व्यक्त करण्यासाठी उभा आहे. खरं म्हणजे मी सर्वप्रथम जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे चळवळीतील ज्यांचं अग्रणी होते, ज्यांचं पुढाकाराने अंबाजोगाईमध्ये परिसरामध्ये आंबेडकरी, फुले, महात्मा फुले यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी चळवळ त्यांनी निर्माण केली, असे इंगोले सर असतील, वैद्य सर असतील, त्यानंतर त्याचबरोबर वाळ सर असतील, ढगे सर असतील, सर्व ज्येष्ठ असतील, यांनी जो या विचारांचा महापुरुषांचा वारसा त्यांचे कार्य पुढे नेण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळं त्यामुळे आम्हा सर्व तरुणांना मार्गदर्शन, दिशा, प्रेरणा मिळालेली आहे. आणि निश्चितपणे सर आपण सर्व आमचे मार्गदर्शक आहात. खरं म्हणजे या ज्येष्ठांनी ही जो स्पेस आहे, ही जी जागा आहे उपलब्ध करून दिली, सर्वांनी मिळून एकत्रितरित्या ही प्रस्तावित नियोजित स्मारक समिती महात्मा फुले यांच्या नावाने, म्हणजे ज्यांनी महिलांसाठी, वंचित उपेक्षित उपेक्षित घटकांसाठी कार्य केलेलं आहे, ज्ञानाचं कार्य केलेलं आहे, वंचित उपेक्षित घटकांसाठी त्यांनी शाळा सुरू केलेली आहे, उघडलेली आहे, असं मोठं कार्य करणाऱ्या या व्यक्तींच्या महात्मा फुलेंच्या नावाने हे स्मारक समिती आज आपण उद्घाटन याचं करत आहोत. आणि या ज्येष्ठांनी ही जी नियोजित जागा आहे, ही प्रस्तावित जागा यांनी इथं उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे एक वैचारिक चळवळ पुढे नेण्याचं या महामानवांनी जो इंगोले सरांनी सांगितलं, वाळ सरांनी सांगितलं, हे सर्व जे महामानव आहेत त्यांनी आपली अख्खी हयात रात्रंदिवस निस्वार्थपणे समाजासाठी, उपेक्षित वंचित घटकांसाठी त्यांनी आयुष्य वाहून घेतलेलं आहे. आणि समाज हित जोपासून समाज हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, सर्वांसाठी त्यांनी कष्ट घेतलेले आहे. आणि त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कार्याचा उजाळा व्हावा, त्यांचं एक प्रेरणास्थान व्हावं, जे की सगळ्यांना ऊर्जादायी असेल, प्रेरणा देणारा असेल, मार्गदर्शन करणारा असेल, हे उपलब्ध करून आपण दिलं. त्या विचारानं आपण हे त्या दिशेनं तो दृष्टिकोन ठेवून हे उपलब्ध करून दिलं. खरं म्हणजे हे खूप मोठेपण आहे आपलं सर, आपल्या सर्वांचं. आणि एक या विचारांचा वारसा पुढं नेण्याचं, त्या कार्य ते पुढं नेण्याचं एक प्लॅटफॉर्म इथं उपलब्ध आहे. आणि हे प्लॅटफॉर्म जे की सर्वांसाठी खुलं असावं, सर्वांसाठी खुलं राहील आणि एक वैचारिक चिंतन मनन आणि एक वैचारिक दिशा देणारं, दिशादर्शक असं प्लॅटफॉर्म असावं. ते केवळ फक्त माळीनगर याचा अंगुले सरांनी त्याचं नामकरण म्हणजे सर्वांच्या साक्षीनंच महात्मा फुले स्मारक समिती नगर असं घोषित केलं. सर्वप्रथम सर मी आपल्या याबद्दल खूप खूप आमचा मी आभारी आहे की आपण आपले मार्गदर्शक आहात आणि आमचे सर्वांचे, आणि हे कार्य पुढे नेण्याचं, या विचारांचा, महामानवांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचं आणि विधायक कार्य करण्यासाठीचा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. यामध्ये जे खरंच एक चांगल्या इच्छेनं, चांगल्या उद्देशाने जे असतील त्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांना इन्व्हॉल्व करून घ्यावं आणि चांगल्या हेतूनं आपण आपल्या महामानवांचा डॉक्टर दिव्य स्मारक उभं करावं, ज्यामध्ये आपल्या लोकसहभागातून लोकसहभाग यामध्ये आपण अंतर्भूत करावा, सर्वांचा सहभाग यामध्ये असावा. आम्ही सर्व यासाठी तत्पर आहोत. इंगोले सर, ओवाळ सर आपल्या मार्गदर्शनाखालीच आम्हाला हे हे जे उपक्रम आहेत, विधायक ऍक्टिव्हिटीज आहेत त्या राबवायच्या आहेत. हेतू फक्त हा आहे की एक चांगल्या ऍक्टिव्हिटी लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी विधायक उपक्रम, अंधश्रद्धा निर्मूलन असतील, खगोलशास्त्राविषयीचे काही प्रयोग असतील किंवा शैक्षणिक उपक्रम असतील, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असतील, जेणेकरून पुढच्या पिढीला त्याचा फायदा होईल, यासाठी विधायक उपक्रम या माध्यमातून राबवावेत, याचा सगळ्यांना फायदा होईल, समाज हिताच्या दृष्टीनं कार्य करावे, यासाठी आम्ही सर्व तत्पर आहोत आणि आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हे काम करू इच्छितो. आपल्या सर्वांचे मी परत एकदा आभार व्यक्त करतो आणि मला संधी दिली त्याबद्दल मी थांबतो. धन्यवाद.